नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit Kitchenमध्ये. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण भोपळ्याचा पराठा पाहिलेला होता, दुधी भोपळ्याचा. तर एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दी झालता, लहान मुलं पण चवीने खातील असा झालेला. म्हटलं आता भोपळ्याचा झाला तर आता मुळ्याचा पण पराठा बनवून दाखवूयात. चला तर मग आपण आता जास्त वेळ न घालवता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी हे दोन मुळे घेतलेले आहेत. अडीच व्यक्तींच्या अंदाजाने मी हे दोन मुळे घेतलेत, म्हणजे आम्ही दोघं आणि छोटं बाळ आहे त्या अंदाजाने मी हे दोन मुळे घेतलेत. तुम्ही जास्त व्यक्ती असताल घरामध्ये तर कमी जास्तही घेऊ शकता. तर मुळ्यांना व्यवस्थित असं 2 ते 3 वेळा माती निघेपर्यंत, त्याची स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची साल काढून घेऊयात. मुळ्यांची साल काढून झाली की त्यानंतर ना आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी किसणी घ्यायची आहे, मुळे व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहे. मुळा खिसताना फक्त एक लक्षात ठेवा की ना मोठी किसणी यूज करा. चुकून मी छोटी किसणी घेतली त्याच्यामुळे मला थोडासा जास्त वेळ लागला. तर तुम्ही मोठी किसणीने खिसा म्हणजे कमी वेळ लागेल. तर आपला मुळा असा झटपट एकदम छानपैकी खिसून झालेला आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि त्याचप्रमाणे हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट कमी जास्त खात असाल तर मिरच्या थोड्या कमी जास्त यूज करा. मिक्सरच्या भांड्याला लावून बारीक करून घ्यायचं आहे आपण हे सगळं मिक्सरमध्ये. तर मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे मी हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवताना. तर आपण पीठ मळून घेऊया परातमध्ये. जशी व्यक्ती असेल त्याप्रमाणे तुम्ही पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी अडीच व्यक्तींच्या प्रमाणे हे पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच दही ॲड केलेलं आहे. दही टाकल्यामुळे आपले पराठे जे आहेत ते मऊ आणि एकदम लुसलुशीत होतात, त्यामुळे दही टाकायला विसरू नका. सोबतच जो खिसून घेतलेला आपण मुळा होता ना तोही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेणार आहे. यातलं थोडंसं पीठ जे आहे आपण म्हणजे मुळा टाकल्यानंतर मीठ आणि मुळा टाकल्यानंतर जे पीठ आपण मिक्स करून घेतलं आहे त्यातलं थोडंसं पीठ मी पिल्लूसाठी साईडला ठेवणार आहे, कारण पिल्लू तिखट खात नाही जास्त, त्याच्यामुळे मी थोडं पीठ साईडला काढून घेतलं. त्यानंतर ना हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवून घेतला होता तो ठेचा पण याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडा हिरव्या मिरचीचा ठेचा राहिलेला होता शिल्लक, तर तो त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ते पाणी मी हे पिठामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. सर्व पिठाचा गोळा जो आहे तो एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना चपात्या बनवण्यासाठी त्याचप्रमाणे हा गोळा मळून घ्यायचा आहे. तेल वगैरे लावायची काही गरज नाही. तेल वगैरे जर लावलं ना तर मग पीठ काळं पडतं असं माझा म्हणजे अनुभव आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे तेल वगैरे लावून पीठ कधीच मळत नाही, असंच पीठ मळून घ्यायचं आहे एकजीव करून. अजून एक गोष्ट म्हणजे पीठ मळताना थोडंसं पीठ जे आहे ते घट्टसरच मळायचं आहे, कारण मुळ्याला अंगचं पाणी असतं त्यामुळं पिठाला पाणी सुटतं आणि आपल्या पिठाचा गोळा जो आहे तो पातळ व्हायला चालू होतो. त्याच्यामुळं पिठाचा गोळा मळताना घट्टसरच मळून घ्यायचा आहे. त्याचसोबत कोणाला पोटाचा वगैरे काही प्रॉब्लेम असेल, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, गॅस वगैरे होत असेल तर त्या व्यक्तींनी थोडासा ओवा याच्यामध्ये टाका, कारण हा मुळ्याचा पराठा आहे, मुळ्यामध्ये थोडासा जास्त उद्भवू शकतो ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, म्हणून पीठ मळतानाच त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे. यांना ओवा अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ओवा टाकलेला नाही. भजी वगैरे बनवताना पण ओवा टाकून देत नाही, कोणत्याच गोष्टीत मला हे ओवा टाकून देत नाहीत, त्याच्यामुळे मी ओवा वगैरे काही टाकलेला नाही आहे. तर मुळ्याच्या पराठ्यामध्ये जमलं तर ओवा टाकायला विसरू नका. तर आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही टाकलेलं नाही आहे, तुम्हाला पण आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. तर आता आपण पराठा लाटून घेऊयात. आपण चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याचप्रमाणे पराठा लाटायचा आहे. त्यासाठी एक उंडा घ्यायचा, व्यवस्थित लाटून घ्यायचा, तेल वगैरे लावून घ्यायचे, त्याची घडी करून घ्यायची आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा लाटता लाटता आपण पॅन गरम करायला ठेवायचा आहे गॅसवरती. पॅन छानपैकी गरम झाला की त्याच्यामध्ये पराठा टाकून द्यायचा. एकदम मीडियम फ्लेमवरती पराठा छानपैकी खालून वरून दोन्ही साईडने शेकून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम ही एकदम लो पण ठेवू नका आणि हाय पण ठेवू नका. लो ठेवली तर लवकर शिजणार नाही आणि हाय ठेवला तर करपून जाईल, आतून कच्चा राहील. त्याच्यामुळे आपण एकदम मीडियम फ्लेमवरती हा पराठा शेकून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठे बनवून घ्यायचे आणि छानपैकी शेकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम झटपट असा आपला मुळ्याचा पराठा तयार झालेला आहे. तर लहान लेकरं पण एकदम चवीने खातील अशा पद्धतीने हा पराठा बनवलेला आहे. फक्त तिखट कमी टाका जर लहान बाळासाठी बनवत असताल तर. पराठ्यांसोबत मी गोड दही दिलेलं आहे. गोड दह्यांसोबत थोडीशी तिखट अशी हिरवी मिरची दिलेली आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने हे पराठे घरी नक्की बनवून पहा. कसे झाले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये पण हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला लावा. जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.